एग्रेसिव क्यों हो रहे हो?
जर तुम्ही तुमच्या मातृभाषेत बोलतात तर काय तुम्ही गुन्हेगार आहात? फक्त राजकीय भाषा न येणे म्हणजे तुमचा अपमान केला जाईल का? आणि जर तुम्ही दुसऱ्या राज्यात असाल तर तिथली भाषा न येणं ही शिक्षा ठरू शकते का? ही काही कल्पना नाही, ही आपल्या देशात घडणारी रियालिटी आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, तमिळनाडू या सगळ्या राज्यात एकच नावाचा वाद तापतोय, तो म्हणजे bhasha vaad. पण प्रश्न इतकाच, भाषा अभिमानाची का अहंकाराची? नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहत आहात bol MH. आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर ज्यांनी सोशल मीडियावर आगीचे वणवे पेटवले, bhasha vaad. हा वाद काही नवा नाही, पण सध्या हा वाद पुन्हा चर्चेत आला आहे. तर सुरुवात करूया महाराष्ट्रापासून. मुंबईत एक व्हिडिओ व्हायरल होतो. एका ग्राहकाने बँकेत मराठी बोलण्याचा आग्रह धरला, पण बँकेचा मॅनेजर म्हणतो, प्लीज इंग्लिशमध्ये बोला. विचार करा, आपल्या मातृभाषेत बोलल्यावर देखील वाद, शेवटी गोंधळ, भांडण आणि सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. मनसे, स्वाभिमानी शेतकरी संघटना सरसावतात, स्थानीय ग्राहक सेवा ही स्थानीय भाषेतच हवी, पण दुसऱ्या राज्यात आलेल्या कामगारांना तुम्ही लगेच दोषी ठरवाल का? हेच चित्र कर्नाटकात सुद्धा. तिथे एक ग्राहक कन्नड बोलतो, पण उत्तर मिळत नाही आणि पुन्हा video viral. #learn Kannada, #respect local language असे हॅशटॅग ट्रेंड होतात. कर्नाटकात तर दुकानांवर इंग्रजी नाव हटवली जातात. हिंदी किंवा इंग्रजी बोर्ड असलेल्या दुकानांवर हल्ले होतात. काही ठिकाणी मालकांना मारहाण देखील होते. हीच स्थिती केरळ, तमिळनाडू इथे सुद्धा. भाषेचा मुद्दा आता सामाजिक ते राजकीय बनलाय. मग राजकारण कसं बाजूला राहणार? राज ठाकरे म्हणतात, महाराष्ट्रात राहायचं तर मराठी यायलाच हवी. पवन कल्याण सांगतात, भाषा म्हणजे एकामेकांचा सन्मान, फक्त राजकीय टूल नाही. DMK प्रमुख MK Stalin केंद्रावर टीका करत म्हणतात, तमिळनाडू केवळ तमिळ आणि इंग्रजी स्वीकारेल, हिंदीचा सक्ती कधीच होणार नाही. पण हे सगळं बघताना एक प्रश्न डोकावर काढतो, आपला भारतीय संविधान काय सांगतो? भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 19(1)(अ) नुसार प्रत्येक व्यक्तीला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आहे. म्हणजेच तुम्ही कोणतीही भाषा बोलू शकता, ती तुमचा मूलभूत अधिकार आहे. मग त्या अधिकाराला विरोध करणं म्हणजे संविधानाचा अपमान नाही का? सुप्रीम कोर्टाने देखील अनेकदा भाषेवर निर्णय दिले आहेत.
K Krishnamurthy versus Union of India 2010 या प्रकरणात कोर्ट म्हणालं होतं, भारत हा बहुभाषिक लोकशाही देश आहे. भाषिक ओळख ही कोणालाही वळखण्याचा किंवा भेदभाव करण्याचा कारण ठरू शकत नाही. 2014मध्ये केंद्र सरकारने आदेश दिला होता की हिंदी ही डिफॉल्ट लँग्वेज असावी. यावर DMK आणि तमिळनाडू सरकारने थेट विरोध केला. त्यानंतर अनेक राज्यांनी हा आदेश मान्य केला नाही. म्हणजेच संविधानात भाषेचं स्वातंत्र्य आहे, पण प्रत्यक्षात राज्य आणि केंद्र यांच्यात सतत संघर्ष होतो. आणि गमतीची गोष्ट तर अशी की ह्या पार्टीज ज्या bhasha vaad करत आहेत तेच संविधान संरक्षणच्या सुद्धा गोष्टी करतात. संविधान हे फक्त कागदावरचं आहे का, की त्याचं पालन फक्त भाषणांपुरता मर्यादित आहे? इथूनच विषय फक्त भाषेचा राहत नाही, तो एक मोठा राजकीय, सामाजिक आणि संविधानिक संघर्ष बनतो. पण खरे प्रश्न तुमचे आमचे आहेत. नोकरीसाठी दुसऱ्या राज्यात गेल्यावर भाषेचं काय? गरिबांना, मजुरांना भाषा लगेच येईल का? त्यांना समजवण्याऐवजी मारणं हा उपाय आहे का? बँकांमध्ये, सरकारी कार्यालयात ही समस्या वाढते. स्थानिक कर्मचाऱ्यांनाही दुसरी भाषा येत नाही. नवीन लोकांना भाषेचं मूलभूत प्रशिक्षण दिलं जात नाही. म्हणूनच आपली जबाबदारी आहे की स्थानिक कर्मचाऱ्यांची भरती वाढवा, बाहेरून येणाऱ्यांना प्रशिक्षण द्या आणि एकामेकांवर ओरडण्याऐवजी संवाद साधा. भाषा ही अस्मिता आहे, संस्कृती आहे. ती अभिमानाची असलीच पाहिजे, अहंकाराची नाही. म्हणूनच आमचा संदेश एकच, प्रत्येक भाषेचा आदर करा, प्रत्येक व्यक्तीचा आदर करा. तुमचं या पूर्ण प्रकरणावर काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि अशाच बातम्यांकरिता सबस्क्राईब करा bolmh हे आपल्या यूट्यूब चॅनलला.